नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जे कोणी नवीन सबस्क्रायबर असतील त्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you, thank you. तर आजची रेसिपी आहे ती म्हणजे लहान मुलांसाठीच आहे खास म्हणजे. तर संध्याकाळी मुलं शाळेतून घरी येतात तर त्यांच्या भुकेसाठी मी असा खास अशी रेसिपी घेऊन आली आहे आणि तेही सगळ्यांना आवडेल अशी, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी, ती म्हणजे फ्रँकी दाखवणार आहे. आणि सिक्रेट इंग्रेडियंट्स मी टाकलेले आहे ते तुम्हाला व्हिडिओला संपूर्ण बघितल्यात तेव्हाच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण चपाती लाटून घेऊया. फ्रँकी बनवायची आहे तर आपण मैद्याची सुद्धा चपाती बनवू शकतो किंवा आपल्या गव्हाच्या पिठाची सुद्धा करू शकतो. आता मी चपाती बनवून घेते, लाटून घेते. हे बघा, चपाती सुद्धा लाटून घेतलेली आहे, एकदम गोल अशी. तवा चांगला तापलेला आहे. आता सुरुवातीला तेल लावलेलं आहे, पुसून घेते. कोणतीही चपाती किंवा भाकरी करत असताना तेल लावून घ्यायचं. आता लाटलेली चपाती घालत आहे, गॅसची फ्लेम वाढवत आहे. तर चपाती पलटून घेऊया. आता कडेकडेने चपाती आपण रुमालाने शेकून घेऊया. अगदी हलक्या हाताने चपाती आपण शेकून घेतो आहे. तर पलटून घेऊया. अगदी दोन्ही बाजूने आपण चपाती शेकून घेत आहोत. चपाती चांगली शेकलेली आहे. वरून मी थोडंसं बटर घालत आहे. तुम्ही तेल किंवा तूप किंवा बटर लावू शकता. अजून थोडंसं लावते बटर, शेकून घेते दोन्हीकडून. तुम्ही बघू शकता छानपैकी चपाती झालेली आहे. आता चपातीच्याच तव्यावर मी तवा चांगला गरम झालेला आहे. आता मी बटर घालत आहे, एक स्लाइस छोटीशी आणि थोडंसं तेल दोन चमचे. आता बटर विरघळत आहे. आता मी जिरं घालत आहे एक छोटा चमचा. जिरं चांगलं फुललेलं आहे. आता मी आलं लसूणची ठेचा घालत आहे एक चमचा. आलं लसूण या बटर आणि तेलामध्ये चांगली परतून घेऊया. आता बेसिक मसाले घालूया.
एक छोटा चमचा लाल तिखट, पाव चमचा, पावपेक्षा थोडंसं कमी हळद, धनेपूड एक छोटा चमचा, एक छोटा चमचा गरम मसाला. आता आपण हे मसाले बटर आणि तेलामध्ये परतून घेऊया. मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालत आहे. मिक्स करून घेऊया. मी उकडलेले बटाटे घालत आहे. चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, ते हाताने स्मॅश करून घालत आहे. अगोदरच स्मॅश केलेले बटाटे घातलेले आहेत. कोथिंबीर माझी लेक घालत आहे, हा तिचा हात आहे. <laughs> ती सगळी कोथिंबीर घाल काव्या. आजपासून कोथिंबीर घालायची होती तर ती बोललेली मला, मी कोथिंबीर घालते, चेहरा नाही दाखवणार पण मला घालायची असं ती बोलत होती. हरकत नाही. आता मी सगळं मसाल्यामध्ये हा बटाटा एकत्र करून घेते. आणि मीठ घालायचं होतं, मी विसरलेली, अचानक आठवलं, तर चवीनुसार मीठ घाला. मिक्स करून घेऊया. स-, सर्व मसाल्याला, बटाटाला मसाला चांगला लागलेला आहे. आता मी गॅस बंद करते. आपली फ्रँकीची भाजी आपली तयार झालेली आहे. तवा चांगला तापलेला आहे. आता आपल्याला कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल चांगलं पसरून घेते आणि मी अशा आकाराचे कटलेट केलेले आहेत, ते मी तेलात फ्राय करून घेणार आहे. दुसरा पण कटलेट साईडने आपण तेल घालूया, त्यामुळे आपले कटलेट छानपैकी फ्राय होतील. आता आपण पलटून घेऊया, थोडंसं प्रेस करूया. आता खालची बाजू सुद्धा छानपैकी आपण अशीच क्रिस्पी करून घेऊया. आता खालची बाजू सुद्धा छानपैकी खरपूस झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघू शकता छानपैकी फ्राय झालेले आहे कटलेट. चपाती आपली रेडी झालेली आहे. आता आपल्याला पुदिन्याची हिरवी चटणी घालायची आहे. थोडंसं कोथिंबीर, थोडीशी पुदिना, हिरवी मिरची, थोडासा लिंबाचा रस आणि थोडेसे शेंगदाणे घालून पाणी घालून ही पुदिनाची चटणी बनवलेली आहे. आता ती मी घाल, अ, चपातीला लावते. जर लहान मुलांना हिरवी चटणी पुदिनाची आवडत नसेल तर स्किप करू शकता. आता मी कटलेट ठेवत आहे.
थोडंसं आपण प्रेस करूया, अगदी हलक्या हाताने. थोडंसं टोमॅटो केचप घालत आहे, टोटली ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता मी वरून कच्चा कांदा घालणार आहे. जर तुम्हाला दुसरं काही घालायचं असेल, कॅबेज वगैरे, तर तुम्ही घालू शकता. आता फ्रँकीमध्ये एक ट्विस्ट आहे आणि एक मॅजिक आहे, ते म्हणजे लेसचे वेफर्स आपल्याला घालायचे आहेत. तर मी थोडेसे वेफर्स घेत आहे आणि असे क्रश करून मी घालत आहे. टोटली ऑप्शनल आहे. जर तुम्हाला लहान मुलांना थोडंसं वेगळं काही द्यायचं असेल तर तुम्ही नक्की नक्की लेसचे वेफर्स घालू शकतात. आणि हे कमी तिखट आहेत, साधे वेफर घेतलात तरी चालेल. आता मी वरून चीज घालणार आहे. लहान मुलांनाच काय, मोठ्या माणसांना पण चीज आवडतं, तर मी चीज किसून घालत आहे. तर भरपूर सारं चीज घाला, तर लहान मुलं खरोखर खुश होतील. आता आपण रॅप करून घेऊया. खूप सारे चीज आणि आपली फ्रँकी रेडी झालेली आहे. आता मी या लेसच्या पॅकेटमध्ये ही फ्रँकी घालत आहे. तर लहान मुलांना असं काही वेगळं असं ट्राय करून दिलं ना तर खरोखर आवडतं. तुम्ही बघू शकता मस्त आपली फ्रँकी रेडी झालेली आहे आणि ते म्हणजे लेसच्या पॅकेटला मी रॅप केलेलं आहे. तुम्ही बघू शकता फ्रँकी छानपैकी तयार झालेली आहे आणि मी लेसचा रॅपरचा यूज केलेला आहे. तुम्ही असेही फ्रँकी तुम्ही लहान मुलांना दिली तर सांगूच नका की संपणार असं नाही, सगळ्यांना आवडेल. आणि ट्विस्ट म्हणजे असं रॅप केल्यामुळे त्यांना खूप आवडतं असं काही वेगळं काही. तर नक्कीही तुम्ही लहान मुलांना संध्याकाळसाठी, संध्याकाळच्या भुकेसाठी ही फ्रँकी बनवा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता मी ही फ्रँकी खाऊन घेते, कशी झाली ते तुम्हाला सांगते. हम्म, मस्त तिखट चटणी एकदम छानपैकी झालेली आहे. जास्त तिखट पण नाही आहे, कमी तिखट आहे. म्हणजे तुम्ही लहान मुलांना तुम्ही सहज तिखट म्हणजे चट पुदिनाची चटणी लावून देऊ शकता किंवा टोमॅटो केचप सुद्धा. आणि प्रत्येक ब्राय बाईट्समध्ये म्हणजे आपण कटलेट खाल बनवलेलं, फ्राय केलेलं तर अगदी छानपैकी लागत आहे. वेफर्सची एकदम क्रंचीनेस असं लागत आहे, मध्ये कच्चा कांदा घातलेला आहे त्याचीही चव आहे. खरंच खरंच बनवा ही फ्रँकी. उद्या संध्याकाळी किंवा टिफिनलाही तुम्ही देऊ शकतात ही फ्रँकी. आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांना नक्की नक्की शेअर करा. Thank you.